Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? सगळ्यात आधी तर तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीसाठी आपण आज बनवतोय तिळगुळाचे लाडू. तर खूप गरम मिश्रण असतं तेव्हाच आपल्याला लाडू वळावे लागतात, तर हाताला चटके बसू नये आणि लाडूही पटकन वळले जावेत यासाठी जी टिप्स आहे तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मिश्रण लवकर गार होऊ नये त्यासाठी सुद्धा टिप्स आहे, तर व्हिडिओ अगदी स्किप नका करू आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी सगळ्यात आधी शेंगदाणे घेतले आहेत पाऊण वाटी, त्यांना मीडियम फ्लेमवरती भाजून घेतले. अगदी जाळायचे पण नाही आहे, म्हणजे काळे होईपर्यंत भाजायचे नाही आहे. त्याच्यानंतर मी 2 वाटी तीळ घेतले, तर हे गावरान तीळ आहेत, गावाकडून आणलेले मी. तीळ स्वच्छ वगैरे करून घेतले, त्याच्यानंतर भाजायला घेतली आहे. तर तीळ भाजताना आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती भाजायची आहे तीळ. तीळ छान अशी भाजून झाली आहे, अगदी कलर जाऊ द्यायचा नाही आहे तिचा, थोडासा चेंज होईपर्यंतच परतायची आहे फक्त. तर तीळ थंडी होईपर्यंत शेंगदाण्याचे साल काढून घेतले आणि आपल्याला शेंगदाणे मिक्सरला बारीक करायचे नाही आहे, कारण अगदी बारीक पावडर नाही करायची शेंगदाण्याची, आपल्याला थोडेसे जाड वगैरे कुटून घ्यायचे. तर त्यासाठी मी खलबत्त्यात कुटून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता असे थोडेसे जाडसर मोठे तुकडे राहतील इतपत मी कुटून घेतलं आहे. आता आपल्याला पाकातले लाडू करायचे, तर त्यासाठी पाक करण्यासाठी मी इथे कढई गरम केली आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा साजूक तूप घेतलं आहे. त्याच्यानंतर मी पूर्णपणे गुळाचे लाडू बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2 वाटी गूळ घेतला आहे, 2 वाटी तीळ आणि 2 वाटी गूळ घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडेसे आपले पोहे खायचे चमचा असतो ना, तर ते 2 चमचे पाणी घेतलं आहे मी. आणि सुरुवातीला आपल्याला गूळ मेल्ट होईपर्यंत थोडा मोठाच गॅस ठेवायचा आहे. तर गूळ पटकन मेल्ट व्हायला हवा ना, त्यासाठी आपल्याला एकतर तो किसून घ्यायचा आहे किंवा बारीक कापून घ्यायचा आहे. तर मी कापूनच घेतला आहे, पण कुठे कुठे असे छोटे खडे पण आले त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागतो आहे. तर तुम्ही किसून घेतलं तर बेटर. जोपर्यंत गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत मोठा गॅस ठेवायचा आहे. तर आत्ता इथे गूळ छान मेल्ट झाला आहे आणि असा वरती फेस आला आहे बघा. आणि थोडासा हळूहळू पाकाचा रंगसुद्धा बदलतोय. तर पाक आपल्याला झाला असं कसं ओळखता येईल, तर त्यासाठी मी ट्रिक सांगितली आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि आपल्याला पाक सतत हलवत राहायचा आहे, कारण पाक एकाच ठिकाणी राहिला तर मग तो करपू शकतो. तर आता आपल्याला सुरुवातीपासून 2 ते 3 मिनिट झालेत, म्हणजे जेव्हापासून गूळ मेल्ट झाला आहे तेव्हापासून 2 ते 3 मिनिटानंतर आपल्याला पाक चेक करून बघायचा आहे आणि गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे, लो गॅसवरतीच आपल्याला पाक करायचा आहे. तर मी आता चेक करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा पाक घेऊन बघायचा आहे. तर ती गोळी आपल्याला थोडीशी सॉफ्ट वाटली, मग एवढे सॉफ्ट लाडू आपल्याला बनवायचे नाही आहेत म्हणून मग थोडंसं अजून 1 मिनटं मी 1 ते 1.5 मिनटं अजून पाक शिजू दिला. त्याच्यानंतर परत एकदा पाक मी प्लेटमध्ये पाण्यामध्ये टाकून बघते, तर त्याची छान गोळी बनते अशी. तर ती गोळी सॉफ्ट असेल तर थोडासा पाक होऊ द्यायचा आपल्याला, अजून शिजू द्यायचा आहे. तर ही छान अशी गोळी बनली आहे कडक. आणि तिला बघा असं टाकली तर तिचा आवाज येतोय, तर बारीक आवाज येईपर्यंत आपल्याला तो पाक बनवायचा आहे, अगदी कडक नाही बनवायचा आहे. तर आपला पाक झालेला आहे म्हणून मी आता त्याच्यामध्ये भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेते आहे. तर तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतरची जी प्रोसेस आहे ती पटापट करायची आहे आपल्याला. मी या स्टेजला गॅस बंद करून दिला आहे, कारण पाक जास्त शिजला तर मग लाडू कडक बनतील, तर त्याच्यासाठी गॅस बंद करून दिला आहे आणि पटकन ते सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. तर हे मिश्रण एकजीव करून झाल्याच्यानंतर आपल्याला पटापट लाडू वळायला घ्यायचे आहेत. आणि एवढं गरम मिश्रण म्हणजे आपण लाडू वळणार तर बोटांना चटके वगैरे लागतात, तर त्यासाठी आपल्याला हे मिश्रण एका चमच्याच्या साहाय्याने हातात घ्यायचं आहे, म्हणजे आपले बोटांना चटके नाही लागणार. आणि थोडंसं पाणी लावायचं हाताला किंवा तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर पाणी आणि तूप लावलं, पाणी किंवा तूप दोघांपैकी एकच काहीतरी लावायचं आहे, तर त्याच्यामुळे लाडू पटपट वळलेसुद्धा जातात आणि छान आकारसुद्धा येतो. तर सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं असं लूज असतं, त्याच्यामुळे आकार व्यवस्थित येत नाही आणि आपल्याला पटापट लाडू वळायचे असतात, तर आकाराकडे एवढं लक्ष द्यायचं नाही आहे. थोडेसे ओबडधोबड झाले तरी चालतात, नंतर आपल्याला त्यांना गोल आकार देता येतो. तो कसा द्यायचा तोही मी शेवटी सांगितलं आहे. तर मी काय केलं आहे, हे मिश्रण गरम राहण्यासाठी ताटामध्ये खाली गरम पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये ती कढई ठेवली आहे, म्हणजे मिश्रण कोरडं होणार नाही. कोरडं झाल्यावर लाडू अजिबात वळता येत नाही, ते कढईला चिपकूनसुद्धा जातं. म्हणून मग मी ताटामध्ये गरम पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ती कढई ठेवली आहे. तर अशा प्रकारे छान असे लाडू वळून झालेले आहेत माझे. थोडासा आकार ओबडधोबड दिसतोय, लहान मोठे दिसत आहेत, पण ठीक आहे, गरममध्ये पटापट करण्यासाठी आपण होऊ शकतं इकडे तिकडे. त्यानंतर आमच्याकडे गावाकडे असे सूप असतं ना, त्याच्यामध्ये हे लाडू टाकून असे हलवतात, म्हणजे त्याला चकाकीसुद्धा येते आणि छान असे गोल गरगरीतसुद्धा लाडू होतात. तर आपले लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.